नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजी अपडेट देणार आहे मध्य भारतावर अजून पावसाचं क्षेत्र असून हे आता पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे नवीन डब्ल्यू डी एकापाठी एक येत राहणार आहेत जोपर्यंत बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात बाष्प तयार होत नाही तोपर्यंत मोठे पाऊस महाराष्ट्रात होणार नाहीत आज एकोणीस तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या पूर्व भागातच पावसाची शक्यता आहे छत्तीसगड ओरिसा झारखंड पश्चिम बंगाल या राज्यात पावसाची शक्यता कायम आहे उद्या महाराष्ट्रामधून पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता असून पूर्व विदर्भातील एखाद्या जिल्ह्यात पावसाची क्षेत्र तर निर्माण होऊ शकतं या संपूर्ण वातावरणाचा प्रभाव एकवीस तारखेला पूर्व भारताकडे निघून जाणार आहे परंतु त्याच वेळेस बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाची निर्मिती झाली असल्यामुळे दक्षिण भारतात पावसाची सुरुवात होऊ शकते आपण जवळपास सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी एकापाठी एक डब्ल्यू डी उत्तर भारतात येत राहणार आहेत दक्षिण टोकाला आणि पूर्व टोकाला भारताच्या वातावरण राहणार आहे परंतु काल दर्शवलेल्या दक्षिण भारतातील किंवा दोन्ही समुद्रातील पावसाचं वातावरण आज मात्र दर्शवलं जात नाही त्यामुळे अजून अंदाज ठाम होण्यास वेळ लागेल पूर्व भारतातील पावसाचं वातावरण अजून कायम असून भंडारा गोंदिया नागपूर वर्धा यवतमाळ चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विरळ पावसाची शक्यता अजून कायम आहे याचा हलका प्रभाव आज अमरावतीपर्यंत असू शकतो परंतु उद्यापासून याचा प्रभाव कमी होत असून पूर्व भारताकडे हे सरकण्याची शक्यता आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार हे वातावरण उद्या पूर्व भारताकडे सरकेल दोन्ही समुद्रात आतापर्यंत पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालेलं नव्हतं परंतु आता हळूहळू बंगालच्या उपसागरात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ लागली आहे स्कायमेटचा अंदाज एकतीस मार्चपर्यंत जरी बघितला तरी दोन्ही समुद्रात वातावरण हे अतिशय दूरवर आहे उत्तर भारतात अधूनमधून हलके डब्ल्यू डी येणार आहेत पूर्व भारतात ते सरकणार आहेत परंतु महाराष्ट्रात लगेचच पावसाची परिस्थिती तयार होण्यास अनुकूल स्थिती या मॉडेलने तरी दाखवलेली नाही काही दिवसापासून आपण ई सी एम डब्ल्यू एफचं आय एफ एस मॉडेल ऐवजी ए आय एफ एस मॉडेल वापरतो आहोत यामुळे कमीत कमी किंवा सूक्ष्म ढगाळ परिस्थितीचा सुद्धा अंदाज येतो सध्या महाराष्ट्रामध्ये केवळ विदर्भात पावसाचं अनुकूल स्थिती आहे आणि ती आज आणि उद्या राहण्याची शक्यता आहे उद्याही तिचा प्रभाव कमीच असेल हे पावसाचं क्षेत्र उद्या वीस तारखेला पूर्व भारताकडे सरकण्यास सुरुवात होणार आहे की बंगालच्या उपसागरामध्ये दक्षिण टोकाला श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबच क्षेत्र आहे त्यामुळे भारताच्या दक्षिण टोकाला पहिल्यांदा पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे बावीस तारखेला किनारपट्टी भागात सिंधुदुर्गपासून तर जवळपास केरळपर्यंत पावसास अनुकूल स्थिती किंवा ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते महाराष्ट्रात तसा एवढा त्याचा परिणाम होणार नाही परंतु कर्नाटक ते केरळ या किनारपट्टीवर पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते जोपर्यंत दोन्ही समुद्रात कमी दाबांची किंवा बाष्प निर्मिती होत नाही तोपर्यंत मोठे पाऊस महाराष्ट्रात होणार नाही आपण काल अठ्ठावीस तारखेपासून पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये वर्तवली होती परंतु अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होत असलेलं बाष्प हे कमजोर स्थितीत जात असल्यामुळे ट्रफलाईन तयार होण्यात मर्यादा येण्याची शक्यता आहे आपण बघतो एकोणतीस तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि मराठवाडा विदर्भाच्या काही भागात हे वातावरण राहील परंतु याचा प्रभाव अपेक्षेपेक्षा कमी होतो आहे आपण बघतो तीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि विदर्भात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात आणि इथे पावसाची परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते कारण उत्तर भारतातील पावसाचं वातावरण आणि अरबी समुद्रातील पावसाचं वातावरण यांची एक ट्रपलाईन महाराष्ट्रावर आहे परंतु ती अतिशय कमकुवत आहे होणार आहे आणि पहिली गोष्ट लक्षात ठेवा द्राक्ष बागायतदाराने घाबरून जाण्याची गरज नाही त्यामुळे फार मोठं पावसाचं क्षेत्र नाही जेणेकरून फार मोठं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही मात्र मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि विदर्भामध्ये खास करून पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण सातत्याने निर्माण होतं हे मात्र लक्षात ठेवा एक दोन एप्रिलला मात्र आपण बघतो सध्या तरी पावसाळी वातावरण नाही परंतु मला असं वाटतंय की दोन्ही समुद्रामध्ये आता बाष्प वाढत जाईल आणि उत्तर भारतातले डब्ल्यू डी लगेचच संपणार नाहीत त्यामुळे एप्रिलमध्ये अधूनमधून पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते आणि जेव्हा दोन्ही सिस्टम ह्या ताकदवर असतील तेव्हा महाराष्ट्रात जोरदार पाऊस होऊ शकतो